ठरलं तर मग या मालिकेच्या पाच एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता जी ट्रिक लावलेली असते इकडे प्रियाने तीच ट्रिक वापरून सायलीने प्रियाला असं काही धो धो धुतलंय ना आणि केस एकदम पलटून गेले. सायलीच्या बाबतीत जे प्रियाने केलं तेच करत सायलीने आता आपला मोबाईल प्रियाच्या रूममध्ये रेकॉर्ड करत ठेवलाय. व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये सायलीने लपून छपून करत ठेवले आणि त्याच वेळेला या रेकॉर्डिंगमध्ये ज्या काही गोष्टी समोर आल्या त्यामध्ये सायलीच्या समोर त्या व्हिडिओचं कटू सत्य आलेलं आहे. सायलीला असं आता प्रियाच्या रूममध्ये व्हिडिओमध्ये काय सापडलं की ज्याच्यामुळे सायलीच्या समोर नालायक प्रियाचं घाणेरडं रूप आलंय, सगळं सगळं पाहूया. त्यातच दामिनीने नक्की काय घेतलाय निर्णय, कोर्टात जायच्या आधीच दामिनीने कशी माघार घेतले, सगळं सगळं पाहू. इकडे अजूनही प्रिया न आल्यामुळे जानक इकडे आता काळजी वाटत असते सायलीला. सायली सांगत असते, विमलताई बघा ना, अजूनही प्रिया आलेली नाहीये आणि पूर्णाजी उपाशी आहेत, त्यांना शिराच खायचा आहे. मी काय करते माहिती आहे का, तिला यायचं तेव्हा येऊ दे, मी शिरा बनवायला घेऊ का? यावरती विमल म्हणते, पण सायलीताई अहो पूर्णाजींना जर का समजलं ना की तुम्ही शिरा बनवलाय तर त्या तुमच्यावरतीच चिडतील ना. यावरती मग आता जानकी सांगते, चिडू दे, त्यांनी जर का माझ्यावरती चिडल्या तर चिडू दे, पण त्या उपाशी राहणं हे मला कदापि मान्य नाही आहे. असं म्हणत आता इकडे सायली पूर्णाजीचा राग स्वीकारायला तयार असते, पण त्या उपाशी राहणं बिलकुल नाही. म्हणून आता सायली स्वतः शिरा करायला घेते. तोपर्यंत पटकन साजूक तुपामध्ये रवा भाजून बेदाणे वगैरे टाकून सायलीने छान शिरा बनवलेला असतो. इकडे तोपर्यंत पूर्णाजी सांगत असते की हे बघ कल्पना, तू मला खाण्याचा आग्रह करू नको. कल्पना म्हणते, हे बघा पूर्णाई, तुमची तब्येत बरी नाही आहे, म्हणजे जर का खाल्लं नाही तर तुमचं शुगर बी पी अजून लो होईल. यावरती आता पूर्णाजी सांगते, नाही खाईन तर मी तन्वीने बनवलेल्या शिऱ्यासोबतच. तिने मला ऑलरेडी सांगितलेलं आहे की हा शिरा ती या सगळ्यामध्ये मला खायला देणार आहे. तोपर्यंत सायलीने आता शिरा बनवलेला असतो, शिऱ्याचा घमघमाट सुटलेला असतो आणि आता इकडे सायली तो शिरा घेऊन ज्या वेळेला यायला निघते त्यावेळेला इकडे कल्पना मात्र अस्वस्थ असते. कल्पना म्हणते, पूर्णाई असं करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही या तन्वीची वाट पाहत आपल्या स्वतःला उपाशी का ठेवताय? यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, मला खात्री आहे मी झोपायच्या आधी माझी तन्वी मला शिरा करून देणार. पूर्णाजीचा काय तो विश्वास. पण या सगळ्यामध्ये सायली ज्या वेळेला शिरा करून पूर्णाजीच्या रूममध्ये जात असते त्याच वेळेला प्रिया येते आणि काही गरज नाही आहे तू शिरा नेण्याची. कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मी पूर्णाजींसाठी शिरा बनवणार तरच त्या खाणार आहेत, तुझ्या हातून खाणारच नाही आहेत. यावरती सायली म्हणते, मुळातच माझ्या हातून खावं, मला क्रेडिट मिळावं याची मला अजिबात इच्छा नाही आहे. पूर्णाजींनी शिरा खावा इतकीच इच्छा आहे आणि त्यामुळे तू शिरा दिलास काय आणि मी दिला काय काही फरक पडत नाही आहे. सायली मोठ्या मनाने तो शिरा तिच्या हातामध्ये देते. मग ती घेऊन येते शिरा आणि म्हणते, काय करू अगं पूर्णाजी, मला माफ कर, थोडा तुला शिरा आणेपर्यंत उशीर झालाय, पण हे बघ मी तुझ्या आवडीचा शिरा आणलेला आहे.
असं म्हणत ती तो शिरा देते आणि सांगते, मी ज्या वेळेला शिरा बनवायला गेले होते ना त्यावेळेला मला आईची खूप आठवण आली आणि मग आईची आठवण आल्यामुळे मला या सगळ्यामध्ये तिला भेटावंसं वाटलं आणि म्हणून म्हणून मी तिला भेटण्यासाठी गेले होते. ज्या वेळेला मी तिला भेटण्यासाठी गेले आणि त्याच वेळेला मला आता आई भेटली, तिच्याशी गप्पा मारल्या, पण तुझ्यासाठी शिरा बनवायचा होता ना म्हणून मी लगबगीने तिला सांगितलं आणि जास्त वेळ न थांबता परत आले. यावरती पूर्णाजी म्हणते, गुणाची ग ती लेक माझी, गुणाची लेक बघितलंस ना कल्पना, मी तुला म्हणत होते की नाही की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझी तन्वी येऊन मला शिरा खायला देणारच. यावरती मग मात्र इकडे कल्पना म्हणते, म्हणजे तू प्रतिमाला भेटायला गेली होतीस का? अच्छा, पण मग मी तुला फोन करत होते तर तू फोन का नव्हती उचलत? यावरती प्रिया आता नाटक करत सांगायला लागते, कसं आहे ना, मला या सगळ्यामध्ये आता आईची आठवण आली म्हणून मी तिकडे गेले, मी आईसोबत गप्पा टप्पा मारत बसले आणि फोन कधी बाजूला पडला ना हे काही मला कळायलाच मार्ग नाही आणि त्यामुळे मी तो फोन बाजूला ठेवला आणि पूर्णपणे या सगळ्यामध्ये विसरूनच गेले की फोन घ्यायचा आहे म्हणून. आणि म्हणून मी आता तडक ज्या वेळेला तुझे इतके मिस कॉल बघितले ना कल्पनाई, म्हणून मी धावत पळत तिकडून निघून आले. असं म्हणत ती आता पूर्णाची मी शिरा बनवलाय, तू शिरा खाऊन घे ना, असं म्हणत ती आता शिरा खाण्यासाठी पूर्णाजीला सांगत असते. ज्या वेळेला पूर्णाजीला शिरा खायला सांगते त्यावेळेला पूर्णाजी एक घास खाते आणि ती प्रियाला साफ विचारते, कुणी बनवलाय शिरा, कुणी बनवलाय शिरा? असं म्हणत तिला आता हे बोलल्यावरती प्रिया समजते की अरे बापरे, सायलीने शिरा बनवलाय म्हणजे ह्याला प्रतिमाच्या हातची चव असणार, म्हणूनच या सगळ्यामध्ये आता ही म्हातारी हे सगळं विचारते. आणि ती म्हणते, पूर्णाई तुला हा शिरा खाल्ल्यावरती आईच्या हातची आठवण येईल ना, आईच्या हातची आठवण आली ना? अगं तेच तर, मला आईची आठवण आली म्हणून मी गेले आणि मी आईला विचारून घेतला कसा शिरा करायचा, काय शिरा करायचा आणि तसाच्या तसा आईच्या हातचा तुला जसा आवडतो तसा शिरा मी बनवला. असं म्हणत प्रिया काय फोका मारत असते, प्रिया काय बोलत असते तिचं तिलाच कळत नसतं, पण एक्सपर्ट प्रिया खोटं बोलण्यामध्ये इतकं काही खोटं बोलत असते की तिला आता खोट्यामध्ये तिचा हात कोणी धरूच शकत नसतं. कल्पना म्हणते, खरंच ग तन्वी, म्हणजे तू पूर्णाईना शिरा खायचा म्हणून गेलीस आणि तो शिरा शिकून पण आलीस, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तोपर्यंत इकडे आता सायली विचार करते, किती खोटारडी आहे ही, कोणाच्या भावनांशी खेळते, कोणाशी काय करते, या गोष्टी हिला काही पडलेलंच नाही आहे. हिला फक्त या सगळ्यामध्ये आपण स्वार्थीपणाच एवढाच दिसतो. जाऊ दे, पण काही असे का ना, पूर्णाईने शिरा खाल्ला ना. इकडे आता प्रिया खोटी खोटी नाटकं करत पूर्णाईला शिरा खायला घालते. पूर्णाई आता प्रिया सायलीच्या हातचा पूर्ण प्लेटभर शिरा खाते आणि प्रिया विचार करते, बरं झालं या दोघी मायलेकी म्हणजे प्रतिमा आणि ही सायली या दोघींना या सगळ्यामध्ये आता त्यांचा वापर करून मी या घरामध्ये माझं राज्य हे असंच टिकवत ठेवणार आहे. असं म्हणत ती आता तिकडून कपटी विचार करत ज्या वेळेला निघत असते त्यावेळेला कल्पना म्हणते, पूर्णाई झाला शिरा खाऊन, आता झोपा बरं तुम्ही, तुम्ही झोपल्याशिवाय आम्हाला चैन नाही पडणार. मग आता प्रिया तिकडून निघत असताना पूर्णाजी तिला थांबवते आणि थांब तन्वी, तू काहीतरी छान आज माझ्यासाठी पहिल्यांदा केलंयस ना, त्यासाठी तुला हे गिफ्ट, असं म्हणत पूर्णाजी तिला पैसे देऊ करते. ज्या वेळेला पूर्णाजी तिला पैसे देऊ करत असते त्यावेळेला ती पैसे मात्र घेते आणि रिकामी प्लेट आणून सायलीच्या हातात ठेवते. बघितलंस, तू काहीही केलंस ना तरी मीच या घरामध्ये लाडकी आहे. यावरती सायली म्हणते, काही फरक पडत नाही आहे, मला क्रेडिट नकोच आहे, माझ्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती माझ्या मनासारखी गोष्ट झालेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आता मला माझ्या पूर्णाजीने ते प शिरा खायला पाहिजे होता, त्यांनी पूर्ण प्लेट रिकामी केले म्हणजे माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, असं म्हणत सायली आता प्रियाला चांगलंच फटकारते. पण प्रियाला काही पडलेलं नसतं, तिला काही पडलेलं नसतं, तिला कोणी फटकारू दे, तिला कोणी काही बोलू दे, तिला फक्त आता स्वतःचा मतलब अशी लक्ष असतं. तोपर्यंत मग आता सायली ती प्लेट घेऊन आत जाते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा आणि सुमन या दोघीजणी बोलत असतात. प्रतिमा सुमन बोलत असताना सुमन सांगते, वहिनी मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे आता तन्वी आणि आता इकडे अश्विन या दोघांचं जे काही लग्न गडबडीमध्ये झालं ना, त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये ना आपण त्यांना निदान पाच परतवणीला तरी बोलवलं पाहिजे. बाकी या सगळ्यामध्ये आपण त्यांच्यासाठी फार काही करू शकलो नाही किंवा आपण त्यांचा कोणताही विधी केला नाही. किमान पाच परतवणीला जर का आपण त्यांना बोलवलं तर कदाचित भाऊजींचा राग पण तन्वीला बघून कमी होईल. यावरती प्रतिमा सांगायला लागते, तिला बोलवण्या इतकं चांगली आयडिया नाही आहे, पण मला यांची भीती वाटते. सुमन म्हणते, तेच तर सांगते ना, जर का ह्या दो हे दोघं जण घरी आले तर भाऊजींचा रागसुद्धा कमी होईल ना, असं मला वाटते. त्यावरती मग आता इकडे सुमन म्हणते, मी फोन लावून बघते आणि तन्वीला बोलवते, असं म्हणत सुमन तिला फोन लावते आणि इथेच प्रियाचा मोठा पचका होणार असतो, कारण प्रियाने सांगितलेलं असतं की ती आता तिच्या माहेरी गेलेली आहे. इकडे तोपर्यंत सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असताना अश्विन म्हणतो, मम्मा पूर्णाई पूर्णाई नाही जेवायला आली. त्यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, तन्वीच्या हातचा शिरा खाल्लाय ना डिशभर, आता त्या जेवणार नाहीत असंच म्हणाल्या. तोपर्यंत सुमन फोन करते आणि आता प्रिया तो फोन स्पीकरवरती चुकून टाकते आणि मग सुमन म्हणते, काय गं तन्वी, तिकडे गेल्यापासून आम्हाला विसरलीस की काय? यावरती मग आता प्रिया म्हणते, नाही असं काय बोलते सुमन काकी, अगं मी आजच तर आले होते. आता प्रियाला माहीत नसतं बाजूला प्रतिमा बसले म्हणून ती खोटं धादांत बोलण्यासाठी बोलते, अगं मी आजच तर घरी आले होते. यावरती सुमन म्हणते, असं काय करतेस, मी आज घरीच होते, मी थोड्याच वेळासाठी भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले होते, बस तितकंच ते काय. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, अगं मी थोड्याच वेळासाठी आले होते, मी आले होते तेव्हा तू नव्हतीस, हां हां बरोबर, तू भाजी आणायला गेली होतीस ना. यावरती आता इकडे ती म्हणते, पण आई मला भेटली. त्यावेळेला बाजूला बसलेली प्रतिमा आता स्पीकरवरती फोन असल्यामुळे ती बोलते, काय ग तन्वी, तू कधी आली होतीस? मी तर आज दिवसभर घरामध्येच होते. आत्ता प्रियाची सगळ्यांच्या समोर वाट लागलेली असते. प्रिया या सगळ्यामध्ये सुभेदारांच्या समोर पूर्णपणे एक्सपोज झालेली असते. पण एक्सपोज झाल्यावरती सुद्धा आपली चुकी मान्य करेल तर ती प्रिया कसली? प्रिया या सगळ्यामध्ये कसलीही चुकी मान्य करायला तयार नसते. काहीही झालं, गिरे तो भी टांग उपर अशी प्रियाची अवस्था असते. आणि प्रिया या सगळ्यामध्ये तेच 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 पुन्हा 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 तेच करत असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे अगं प्रतिमा सांगायला लागते, अगं असं काय करतेस, तू कुठे आली होतीस, तू या सगळ्यामध्ये आलीच नव्हतीस, असं काय बडबडतेस, असं म्हणत मग मात्र आता इकडे सा प्रिया सांगायला लागते, अगं आई तुझ्या गोळ्या नीट घेतेस ना तू, म्हणजे अगं मी आले होते, तुला भेटले, आपण गप्पा मारल्या, हे सगळं तू विसरलीस, तुझ्या गोळ्या नीट चालू आहेत ना. आता कल्पनाचा कल्पनाचा इकडे आता कल्पना पाहायला लागते, प्रतिमाचा कॉन्फिडन्स पूर्णपणे लूज झालेला असतो. आणि आता सायली विचार करते, नाही नाही इतकं सगळं होऊ शकत नाही, म्हणजे प्रतिमा त्या इतकं सगळं कसं विसरतील, काहीतरी गौड बंगाल आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते, काय बोलतेस तू, अगं या सगळ्यामध्ये मी का विसरेन, मी खरंच काही विसरलेले नाही आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी ही गोष्ट विसरलेली नाही आहे, मी इथेच होते की, म्हणजे आत्ता सुमन गेलेली ना, सुमनने भांडी वगैरे भाजी वगैरे काय आणली ना सगळं मला माहिती आहे. ती भाजी काय होती सुमन सांग, तू भेंडी आणली होतीस, तू नवलकोल आणला होतास, या सगळ्या भाज्या तू आणल्या होत्यास ना, असं म्हटल्यावरती सुमन म्हणते, हो हो वहिनी मी याच सगळ्या भाज्या आणल्या होत्या. यावरती प्रतिमा म्हणते, बघ मला या गोष्टी आठवत आहेत, मग इतकी मोठी गोष्ट तू इथे आल्याचं कसं नाही आठवत आहे, नाही नाही असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, आई जाऊ दे, मला ह्या विषयावरती नाही बोलायचं आहे, मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये तू न गोळ्या नीट घे, डॉक्टरांकडे एकदा जाऊन ये. आता प्रतिमा खूपच हडबडते, म्हणजे इतकी मोठी गोष्ट मी कशी विसरू शकते, आणि प्रतिमा खूप अस्वस्थ होते आणि ती आता एकदम पॅनिक होऊन काहीतरी बोलायला लागते. तोपर्यंत सायली तिकडे फोनवरती येते, प्रतिमात्या प्रतिमात्या तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, इतकी काही ही मोठी गोष्ट नाही आहे. अहो या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात होत असतात, आपण सुद्धा कित्येक वेळेला गोष्टी आता विसरतो, तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय? नाही नाही यात काही तुमची चुकी नाही आहे, थोड्याच वेळासाठी ती तिकडे येऊन गेली ना त्यामुळे कदाचित तुम्हाला या सगळ्यामध्ये आता आठवण राहिली नसेल, तुम्ही नका चिंता करू, इतकी काही ती मोठी गोष्ट नाही आहे. असं म्हणत सायली आता या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः आता प्रतिमांना समजवण्याचा, प्रतिमाला या सगळ्यामध्ये मनवण्याचा किंवा प्रतिमाला आपल्या पद्धतीने गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. असं म्हणत असताना इकडे आता फोन ठेवला जातो. जेव्हा फोन ठेवला जातो त्यावेळेला मग आता प्रतिमा थोडीशी अस्वस्थ होते आणि अस्वस्थ प्रतिमाला सुमन सांभाळते. वहिनी वहिनी शांत व्हा ना, वहिनी शांत व्हा, तुम्ही नका इतका विचार करू असं म्हणत सुमन आता तिला सांभाळत असते. पण त्याच वेळेला प्रतिमाचा कॉन्फिडन्स डाऊन झालेलाच असतो. प्रियाने जे काही केलेलं असतं आणि त्या सगळ्यामुळे आता प्रतिमा पूर्णपणे गडबडलेली असते आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये आता विचारच करत बसते. प्रियाने एका झटक्यात त्यांचा कॉन्फिडन्सच लूज करून टाकलेला असतो. इकडे आता प्रिया विचार करते, नशीब मला हे गोळ्यांचं वेळेत काय ते सुचलं, मला जर का गोळ्यांचं वेळेत सुचलं नसतं तर. तोपर्यंत अश्विन म्हणतो, तन्वी तू नको स्वतःला त्रास करूस, तू प्रतिमा आत्याचा विचार करते आहेस ना, तू नको इतका विचार करू असं म्हणत या सगळ्यामध्ये तो आता प्रियाला समजवत असतो. प्रिया म्हणते, नाही रे अश्विन, मला खूप काळजी वाटते रे, मला खूप काळजी वाटते की या सगळ्यामध्ये आईची काय अवस्था झाली असेल. यावरती आता ती देवाकडे हात जोडून प्रार्थना करण्याची ॲक्टिंग करायला लागते आणि ती सांगायला लागते की देवा माझ्या आईला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू न बरं कर, मला आईची ही अवस्था अजिबात बघवत नाहीये, काहीही झालं ना तरीसुद्धा माझ्या आईला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू बरं कर असं म्हणत ती आता नाटकीपणे देवाची उपासना करत असते. आणि आता इकडे प्रियाला इकडे सांगायला लागते लगेचच, कल्पना हे बघ तू काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, या सगळ्यामध्ये ना प्रतिमा लवकरच ठीक होईल. पण तोपर्यंत सायलीला विश्वास बसत नसतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा प्रतिमा त्या इतकी मोठी गोष्ट विसरू शकतच नाहीत असं म्हटल्यावरती आता इकडे सायली विचार करते काहीतरी गडबड आहे, खरंच प्रिया तिकडे गेली होती का? प्रिया या सगळ्यामध्ये नक्की आता काय हे करत होती तिला आता काहीच कळत नसतं आणि ती विचार करत बसलेली असते. प्रियाची नाटकं संपता संपत नसतात. तोपर्यंत इकडे आता अर्जुन चैतन्यसोबत केसच्या संदर्भात बोलत असतो आणि तुला तिने लढलेल्या अनेक केसच्याबद्दल मी स्टडी करायला सांगितलं होतं, केलंस का? यावरती चैतन्य म्हणतो, हो मी स्टडी केले, पण अर्जुन तू या सगळ्यामध्ये त्या दामिनी देशमुखचा जरा अतिविचार करतोयस असं मला वाटतं. अर्जुन म्हणतो, नाही नाही, आपण शत्रूला कधीही कमजोर समजून चालत नाहीये, या सगळ्यामध्ये आपण जर का शत्रूला कमजोर समजून गाफील राहिलो ना तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये यश मिळत नाही. त्यामुळे तू मला तिच्या अनेक आधी लढलेल्या केसेसमध्ये तिची काय पठडी आहे किंवा ती कशा पद्धतीने लढती आहे केस, कोणती त्या त्या वेळेला तिने आता ट्रिक वापरलेली आहे, हे सगळं सगळं मला सांग. यावरती अर्जुन इकडे चैतन्य म्हणायला लागतो, तू जरा जास्त विचार करतोयस असं नाही का तुला वाटत? अर्जुन म्हणतो, मी म्हटलं ना तुला, मला तिला कोणत्याही बाबतीत अंडर एस्टिमेट करायचं नाही आहे असं म्हणत इकडे आता अर्जुन केसची स्टडी करत असतो. तितक्यात तिथे सायली येते आणि पाहते तर काय, अर्जुन जरा जास्तच विचार करत असतो आणि पूर्णपणे त्या केसमध्ये गुंगून गेलेला असतो. आणि त्यावेळेला इकडे आता सायली येते आणि अर्जुन सर, आत्तापर्यंत तुम्ही अनेक केसेस लढलात, पण या सगळ्यामध्ये ना या केसचा म्हणजे दामिनी देशमुख या केसचा तुम्ही जरा जास्तच विचार करताय. अर्जुन म्हणतो हो, कारण माझ्यासाठी ही केस केस असून सुद्धा एक फॅमिलीचा सुद्धा प्रश्न आहे, मधुभाऊंच्या सुटकेचा प्रश्न आहे, तुमच्या वडिलांचा सुटकेचा प्रश्न आहे आणि त्या कारणासाठी ही केस मला केससारखी न लढता आपलेच हे असल्यासारखी लढायला पाहिजे. आणि मुळातच मला या सगळ्यामध्ये हरायचंच नाही आहे, कारण काहीही झालं ना तरी दामिनी देशमुख ही ज्या पद्धतीने इतर केसमध्ये लढते ना ती कोणती त्यातली ट्रिक वापरू शकते, कोणत्या प्रकारचं हे वापरू शकते, या गोष्टी मी तेव्हाच मला समजतील ज्या वेळेला मी त्या केसचा स्टडी करेन. आणि केसचा स्टडी करून ज्या वेळेला मी हे सगळं समोर आणेन ना त्याच वेळेला तिची मोडस ऑफ ऑपरेंटी काय आहे, ती कोणत्या पद्धतीने केस लढते हे मला समजेल. असं म्हणत इकडे आता अर्जुन बोलत असताना सायली येते आणि त्याच्याभोवती घंटा फिरवायला लागते. ज्या वेळेला त्याच्याभोवती ती घंटा फिरवायला लागते त्यावेळेला अर्जुन म्हणतो तुमचं काय चाललंय? सायली म्हणते हे बघा, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, मी माझी भोळी भाबडी श्रद्धा आता त्याच्यामध्ये वापरते. असं म्हणत त्याच्याभोवती घंटा फिरवून त्याची दृष्ट काढून सायली आता सांगते तुम्ही आता काम करा, मी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. सायली तिकडून निघून तर जाते. अर्जुन त्याचं काम तर करायला लागतो, पण किती वेळ याच्यामध्ये असाच जातो अर्जुनला कळतच नाही. खाण्यापिण्याचं भान सगळं विसरून अर्जुन काम करतोय, काम करतोय, काम करतोय आणि कामच करत राहिलेला असतो. मग आता जेवणाची वेळ होते तरीसुद्धा अर्जुन जेवणाची सुद्धा त्याला भान राहत नाही आणि तो कामच करत असताना मग सायली जेवणाचं ताट घेऊन वरती येते. असं काय करताय तुम्ही, थोडंसं खाऊन घ्या. अर्जुन म्हणतो मी बोललो ना मला खायला अजिबात वेळ नाही आहे, मी या सगळ्यामध्ये वेळ घालवू शकत नाही. त्यावरती सायली म्हणते असं काय करताय, अहो या सगळ्यामध्ये जर का तुम्ही चार घास खाल्ले नाहीत तर? यावरती अर्जुन म्हणतो मी म्हटलं ना तुम्हाला नाही खायचं आहे, मग काय. मग सायली काही अर्जुनला उपाशी ठेवणार असते. सायली अर्जुनला सांगते तुम्ही जर का खाल्लं नाही तर तुम्हाला या सगळ्यामध्ये केस लढण्यासाठी एनर्जी कुठून येणार आहे. असं म्हणत ती आता अर्जुनला स्वतःच्या हाताने भरवायला लागते. मग काय, मग अर्जुनला कोणतीही गोष्ट नाकारताच येत नाही. अर्जुनला ती आता भरवत असते, भरवत असते आणि या सगळ्यामध्ये अर्जुन खाता खाता अभ्यास करत असतो, स्टडी करत असतो, त्याचं सगळं काम करत असतो. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे सायलीचं भरवून सुद्धा होतं. सायलीचं भरवून झाल्यावर सायली तिकडून जायला निघते. तितक्यातच अर्जुन म्हणतो मिसेस सायली आता एकही घास माझ्या पोटामध्ये जाणार नाही. आणि मागे वळून पाहतो तर काय, सायली ऑलरेडी निघून गेलेली असते. अर्जुन विचार करतो किती क्यूट आहे माझी बायको, म्हणजे या सगळ्यामध्ये मी आता इतका बिझी आहे तरीसुद्धा तरीसुद्धा मला भरवलं, माझं सगळं हे आटपलं इथलं आणि निघून गेल्या, खरंच क्यूट आहे माझी बायको. असं म्हणत मनातल्या मनात तो सायलीचं कौतुक करत असतो. तितक्यात सायली परत येते तर अर्जुन सांगायला खरं सांगू का तर मला मीठ मोहरी थोडंसं आणून द्या. यावरती आता मात्र लगेचच सायली म्हणायला बस लागते काय बोलताय तुम्ही, कशाला? त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो माझ्या क्यूट बायकोची मला मीठ मोहरी दृष्ट काढायची आहे, म्हणजे मी इतका बिझी आहे बघा ना, तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता किती वेळ देऊ करताय, मला या सगळ्यामध्ये तुम्ही आता भरवलं, सगळं हे उरकलं आणि तरीसुद्धा तक्रार करत नाही आहे की मी तुम्हाला वेळ देत नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा आत्ता मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही या सगळ्यामध्ये उद्या तयार राहा, आपल्याला कॅन्डल लाईट डिनरसाठी जायचं आहे असं म्हणत इकडे आता तो सायलीला कॅन्डल लाईट डिनरसाठी तयार करत असतो. इकडे तोपर्यंत कल्पना आणि अश्विन हे दोघंजणं बोलत असताना इकडे आता सांगायला लागतो अश्विन, तन्वी शिरा खूपच छान झालाय बरं का, असं म्हटल्यावरती इकडे लगेचच कल्पना सांगायला लागते, हो मग तन्वीने शिरा. यावरती अश्विन म्हणतो खरंच एकदम छान चव झाले. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते thank you. त्यावरती कल्पना म्हणते तुला माहिती आहे का पूर्ण एक प्लेट खाल्ली पूर्ण आईंनी, असं म्हणत असल्यावरती आता अश्विन आपल्या बायकोचं कौतुक करतो आणि आज मला जरा लवकर झोपायला पाहिजे कारण मला या सगळ्यामध्ये उद्या लवकर एक केस आहे आणि लवकर जायचं आहे. मग तो आता गुड नाईट म्हणून निघून जातो. सायली तोपर्यंत अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुनच्या रूममध्ये आल्यावरती इकडे आता अर्जुन ऑलरेडी ते सगळं काम तसंच करता करता कधी झोपी गेलेला असतो त्याला काही कळतच नसतं. मग सायली येते आणि सगळं उरकते. किती तुम्ही मेहनत करताय आणि स्वतःला बिझी ठेवताय, किती या सगळ्यामध्ये तुम्ही आता प्र त्रास करताय की मधुभाऊंची ही केस जिंकता येईल असं म्हणत ते एक एक करत सगळ्या फाईल उचलते. आणि आता ह्या फाईल उचलत असताना आता ती विचार करते नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे आता कल्पना प्रतिमा आत्या इतकं सगळं विसरणार नाहीत की ही घरी गेली होती आणि ही शिरा शिकण्यासाठी घरी गेली होती. नाही नाही मला ह्या खोटारड्या प्रियावरती बिलकुल विश्वास नाही आहे, ही काय खोटं बोलेल आणि काय करेल याच्यावरती विश्वास नसल्यामुळे मग आता सायली विचार करते काय करू जेणेकरून हिला मला रंगे हात पकडता येईल. तेव्हा तिला एक ट्रिक आठवते आणि ती ट्रिक दुसरी तिसरी कसलीही नसून ती असते ती म्हणजे प्रियाने वापरलेली ट्रिक. प्रियाने सायलीच्या रूममध्ये मोबाईल ठेवलेला असतो आणि त्या मोबाईलमध्ये शूटिंग करत या घरात काय चालतंय रूममध्ये ते सगळं तिला पाहायचं असतं. पण सायलीने तो मोबाईल पाहिल्यामुळे खूप मोठी गडबड घडते आणि त्या मोबाईल पकडल्यामुळे तो व्हिडिओ आता तिने पाहिलेला असतो. आता सायली विचार करते जी ट्रिक प्रियाने माझ्या बाबतीत केली होती तीच ट्रिक मला करायला पाहिजे. मी सुद्धा या सगळ्यामध्ये प्रियाच्या रूममध्ये मोबाईल ठेवून त्याचा व्हिडिओ बनवू इच्छिते. मग आता बरोबर सायली तीच ट्रिक वापरते. तोपर्यंत महिपत सारखा सारखा दामिनी देशमुखला भेटायला येत असतो. ज्या वेळेला तो दामिनी देशमुखला भेटायला येतो दामिनी म्हणते हे बघा ही केस सुरू होईपर्यंत ते ही केस संपेपर्यंत तुम्ही इथे मला भेटायला यायची गरज नाही आहे. हां, सारखं सारखं इथे येऊन मला डिस्टर्ब करू नका. केस मी लढणार आहे म्हटलंय ना, पण मी माझ्या पद्धतीने लढणार आहे, त्यासाठी तुम्ही मला फोर्स करायची काही गरज नाही आहे, इथे यायची गरज नाही आहे, लक्षात ठेवा. पुन्हा आलात तर यावरती आता इकडे महिपत म्हणायला लागतो कसं आहे माझ्या पोरीची केस आहे, माझे हात दगडाखाली अडकलेत म्हणून तुमचं इतकं सगळं ऐकून घेतोय, नाहीतर असं म्हणत महिपत आपल्या ओरिजिनल फेममध्ये आलेला असतो. तोपर्यंत इकडे सायली मोबाईल घेऊन प्रियाच्या रूममध्ये येते आणि तो मोबाईल प्रियाच्या रूममध्ये लपवते. फायनली व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू झालेलं असतं.
तो मोबाईल ठेवून ज्या वेळेला ती बाहेर जाणार त्यावेळेला प्रिया आता रूममध्ये येते. प्रियाच्या हातात रांगोळीचा डब्बा असतो आणि ती सायलीकडे पाहते की ही माझ्या रूममध्ये काय करते. आता सिच्युएशन उलटी झालेली असते. सायली या सगळ्यामध्ये आता प्रियाच्या मोबाईल ठेवून त्याच्यामध्ये काय कॅप्चर करणार हे पाहणं मात्र फारच रंजक.